गीत गाओ.
8 जून रोजी एका पार्टी दरम्यान सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियन हिने तिच्या प्रियकरासोबत झालेल्या वादानंतर उडी मारून आत्महत्या केल्याचा आरोप आहे. एका आठवड्यापेक्षा कमी वेळात अभिनेत्याच्या मृत्यूची बातमी समोर आली, ज्यामुळे संपूर्ण देशाला धक्का बसला. मी बोलतोय सुशांत सिंग राजपूत यांच्याबद्दल. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले. नक्की विषय काय झाला आपण पाहूया. जे आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेत त्यांनी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. अभिनेता आणि त्याची मॅनेजर दिशा सालियन यांच्या मृत्यू प्रकरणात चाहते आणि कुटुंबीय अजूनही न्यायाची मागणी करतायत. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करते. दरम्यान आता मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालय या दोघांच्या गूढ मृत्यूची अधिक चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवर सुनावणी करणार आहे. ही सुनावणी 19 फेब्रुवारी रोजी होणार आहे. सर्वोच्च न्यायालय आणि हायकोर्ट लिटिगंट्स असोसिएशन ऑफ इंडियाने दाखल केलेल्या जनहित याचिकेत दोन्ही घटनांभोवतीच्या परिस्थितीबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि सत्य बाहेर आणण्यासाठी अधिक सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या सुरुवातीच्या तपासात दोन्ही मृत्यू आत्महत्या असल्याचे घोषित करण्यात आले. दिशाच्या कुटुंबाने आत्महत्येची कारणे मान्य केली आणि कट रचल्याची चर्चा नाकारली आहे. परंतु राजपूतच्या हितचिंतकांना आणि चाहत्यांना त्यावर विश्वास बसला नाही आणि त्यानंतर सुशांत सिंह राजपूतच्या आत्महत्येचे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आले. 8 जून रोजी एका पार्टी दरम्यान सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर दिशा सालियन हिने तिच्या प्रियकरासोबत झालेल्या वादानंतर उडी मारून आत्महत्या केल्याचा आरोप आहे. एका आठवड्यापेक्षा कमी वेळात अभिनेत्याच्या मृत्यूची बातमी समोर आली, ज्यामुळे संपूर्ण देशाला धक्का बसला होता. पण महत्त्वाचा विषय हा आहे की त्यावेळी अशा अफवा पसरल्या होत्या की शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या संशयास्पद मृत्यूमध्ये सहभाग होता, पण अजूनही याबाबत काही उघड झालेलं नाही. पण आता असोसिएशनचे अध्यक्ष रशीद खान पठाण यांनी आदित्य ठाकरे यांची कोठडीत चौकशी करण्याची मागणी केली. सुशांत सिंग राजपूत आणि सालियन मृत्यू प्रकरणात आदित्य ठाकरे यांची चौकशी करून त्यांना अटक करण्याची विनंती या जनहित याचिकेत करण्यात आली. यावर आदित्य ठाकरे यांनी ट्विटरवर आपला संताप व्यक्त केलाय. त्यात ते म्हणाले, महाराष्ट्र सरकारचे यश, लोकप्रियता ज्यांना खुपते त्यांनी सुशांत सिंग राजपूत प्रकरणाचे घाणेरडं राजकारण सुरू केले. सुशांतच्या आत्महत्या प्रकरणी व्यक्तिशः माझ्यावर आणि ठाकरे कुटुंबावर नाहक चिखलफेक करण्यात येत आहे. ही एक प्रकारे वैफल्यातून उमटलेली राजकीय पोटदुखी आहे. मृत्यूच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा हा प्रकार माणुसकीला कलंकित करणार आहे. मुळात या सर्व प्रकरणाशी माझा काडी मात्र संबंध नाही, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. पण येत्या 19 फेब्रुवारीला काय घडणार यावर सर्वांचं लक्ष आहे. पण यात आदित्य ठाकरे यांचं नाव का पुढे आलं असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.